यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील कोरे गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पारधी बेड्यावरील महिलांना हंडाभर पाण्यासाठी रोज जीवघेणी कसरत करावी लागतीये. रखरखत्या उन्हात येथील महिला मुली पाण्यासाठी वणवण भटकतायत. 2 किलोमीटरची पायपीट करून हे ग्रामस्थ एका शेतविहिरीच्या पाण्यावर आपली तहान भागवतात. या विहिरीला पायऱ्याही नाहीयेत ना दोर लावण्याची व्यवस्था आहे. त्यामुळे महिलांना खोल विहिरीत उतरून पाणी भरावं लागतंय. हे पाणी दूषित असल्यानं इथल्या नागरिकांच्या आरोग्यावरही परिणाम झालाय. तर सध्या राज्यभरामध्ये अनेक भागांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि अनेक भागांमध्ये आपली तहान भागवण्यासाठी महिलांना तारेवरची कसरत करावी लागते आणि त्यातच यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील हे विदारक दृश्य समोर आलेलं आहे. पाणीबाणी सुरू आहे तिथे आणि हंडाभर पाण्यासाठी महिलांची जीवघेणी कसरत सुरू आहे.
आम्हाला 2-3 किलोमीटरवर विहीर आहे. ते शेतकऱ्याची त्या विहिरीवर पाण्याले जात असतो आम्ही. तिथून पाणी आणत असतो, तर ते पाणी पित असतो. त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होते. आमचे लेकरं आजारी पडते, आमच्या लेकरांची तब्येत खराब होते.
आमच्याकडं कोणत्याही सरकारांचं लक्ष नाही किंवा कोणत्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. आमच्या घरापर्यंत कोणत्याही सुविधा पोचलेल्या नाही. रस्ता नाही, लाईन नाही, पाणी नाही, काहीच नाही. तरी आमच्या ज्या समस्या आहे ते कोण ऐकणार आणि कोण आमच्याकडे लक्ष देणार?